शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Akshay kale स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकात जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी कोणती फवारणी केली पाहिजे, यामध्ये आपण कोणते घटक वापरले पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, फुलधारणेसाठी आपल्याला एक टॉनिक आपल्या सोयाबीन पिकामध्ये घ्यायचे आहे, ज्यामध्ये आपण फॅन्टॅक प्लस हे टॉनिक घेऊ शकतो. याचे प्रमाण आपल्याला 10 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. किंवा मित्रांनो याच्या व्यतिरिक्त आपण टाटा बार या टॉनिकचा देखील वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, यापैकी कोणतेही तुम्हाला एकच टॉनिक या ठिकाणी वापरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये फुटव्यासाठी एक विद्राव्य खताचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. यामध्ये आपण महाधन या कंपनीचे 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. तसेच यासोबत आपल्याला फुलगळ कमी होऊन जास्तीत जास्त शेंगा लागण्यासाठी बोरॉन 20% वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्याला महाधन 12-61-0 याचा वापर करत असताना 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, यासोबत आपल्यासाठी एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला धानुका या कंपनीचे लस्टर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला यासोबत एक सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापरसुद्धा करायचा आहे आणि तसेच तुम्ही या कॉम्बिनेशनसोबत एक कीटकनाशक घेऊ शकता आणि फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, पॅन्टॅक प्लस 10 मिली किंवा टाटा बार 40 मिली या दोन्हीपैकी कोणतीही एक अधिक 12-61-0 100 ग्रॅम, बोरॉन 20% 25 ग्रॅम आणि लस्टर बुरशीनाशक 30 मिली आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर अशा पद्धतीने तुम्हाला कॉम्बिनेशन करून सोयाबीन पिकात फवारणी करायची आहे. तसेच तुम्ही यामध्ये कीटकनाशकसुद्धा वापरू शकता. ही फवारणी केल्याने तुमच्या पिकात फुटवा होण्यास त्या ठिकाणी मदत होईल. तसेच तुमच्या पिकात जास्तीत जास्त फुलधारणा होण्यास त्या ठिकाणी मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.